महाराष्ट्रातल्या निवडणुका शेवटच्या टप्प्यात आल्या आणि सगळा फोकस शिफ्ट झाला मुंबईवर. ठाकरेंचं होम ग्राउंड, भाजपनं निर्माण केलेली ताकद, काँग्रेसची पारंपरिक मतं, शिंदेंसाठी महत्वाची लढाई असे सगळे मुद्दे ऐरणीवर आले. इथं महायुतीकडून सगळ्यात जास्त जोर लावण्यात आला तो भाजपकडून. पण घाटकोपरचा उलटलेला रोड शो, ठाकरेंच्या मागे सहानुभूती उभी असल्याची चर्चा, काँग्रेसला मिळणारा दलित आणि मुस्लिम मतांचा सपोर्ट यामुळं महायुतीसाठी मुंबई कठीण असल्याचं बोललं जात होतं. पण मुंबईत महायुतीनं आपला हुकमी एक्का खेळला तो मोदींच्या सभेतून. शिवाजी पार्कवर झालेल्या मोदींच्या आणि राज ठाकरेंच्या सभेतून नेमके काय मुद्दे मांडण्यात आले, या सभेतून महायुतीनं नेमका कसा डाव साधला आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर मोदींच्या सभेतून पहिल्या मुद्द्याला साद घालण्यात आली ती म्हणजे दलित मतं. महाविकास आघाडीकडून लावून धरण्यात आलेला भाजपला संविधान बदलण्यासाठी चारशे पार जायचं आहे हा आरोप चांगलाच गाजला. यामुळं दलित मतं एक गठ्ठा काँग्रेस आणि ठाकरे गटाकडे जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. साहजिकच हेच चित्र मुंबईत दिसलं असतं तर महायुतीला मोठा फटका बसला असता. कारण मुंबईच्या हिशोबानं बघायचं म्हणलं तर मुंबईच्या सहाही लोकसभा मतदारसंघांमध्ये एस सी समाजाची संख्या मोठी आहे. मतदारसंघांनुसार विचार केला तर मुंबई उत्तर पूर्वमध्ये जवळपास एक लाख अठ्ठावीस हजार लोकसंख्या ही एस सी समाजाची आहे. त्यानंतर मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात जवळपास एक लाख सत्तावीस हजार, मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात एक लाख दहा हजार, मुंबई दक्षिणमध्ये सत्त्याण्णव हजार, मुंबई उत्तर पश्चिममध्ये जवळपास अडुसष्ट हजार आणि मुंबई उत्तरमध्ये जवळपास साठ हजार मतं ही एस सी समाजाची आहेत. आता ही आकडेवारी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. यामध्ये साधारणतः वीस टक्के वाढ झालेली असू शकते असं बोललं जातंय. त्यामुळं ही मतं एक गठ्ठा ठाकरे गट आणि काँग्रेसकडे गेली तर महायुतीला बॅकफूटवर जावं लागू शकतं. मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य आणि दक्षिण मुंबई या मतदारसंघात दलित मतं निकाल ठरवण्यात निर्णायक आहेत. त्यामुळेच या सभेतून दलित मतांना थेट साद घातली असं बोललं गेलं. कारण सभेआधी मोदींनी सगळ्यात आधी भेट दिली ती दादरच्या चैत्यभूमीला. तिथं जाऊन मोदींनी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. मुंबईतली दलित समाजाची मतदारसंख्या पाहता मोदींनी शिवाजी पार्कवर येण्याआधी चैत्यभूमीला जाणं या गोष्टीला विशेष महत्त्व असल्याचं बोललं जातंय. सभास्थळीही मोदींचं स्वागत संविधानाची प्रतिमा देऊन करण्यात आलं. सभेच्या स्टेजवर रामदास आठवले आणि जोगेंद्र कवाडे यांना महत्त्वाचं स्थान देण्यात आलं. त्यानंतर राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून संविधान बदलण्याच्या चर्चा खोडून काढल्या आणि मोदींनीही संविधानात कोणताही बदल होणार नाही हे खडसावून सांगा असं आवाहन मोदींना केलं.
मोदींनी मुंबई चैत्यभूमीकडून प्रेरणा घेते, आमच्याच सरकारनं बाबासाहेबांच्या जगभरातल्या पंचतीर्थांचा विकास केला असं म्हणत जे लोक आता संविधानाला डोक्यावर घेऊन नाचत आहेत त्यांनीच संविधानाच्या गाभ्याला तोडलंय. संविधानात आपल्या वारशाच्या इतिहासाची चित्र होती, ते संविधान नेहरूंनी कपाटात बंद करून ठेवलं. मोदी संविधानाचा खरा रक्षक आहे असं म्हणत मोदींनी दलित मतांना साथ घातली. त्यातही मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि मुंबईला चैत्यभूमी प्रेरणा देते हे मोदींचं वाक्य अत्यंत महत्त्वाचं ठरू शकतं. महायुतीच्या सभेतून दुसऱ्या मुद्द्याला साथ घालण्यात आली ते म्हणजे हिंदुत्व. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनीही उद्धव ठाकरेंच्या शिवाजी पार्कच्या भाषणातून माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो हे शब्द हद्दपार झाले, काँग्रेसनं त्यांना हे शब्द नको असं सांगितलं असे आरोप करत ठाकरेंच्या सेनेनं हिंदुत्वाचा मुद्दा सोडून दिल्याची लाईन धरली. दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींनी चैत्यभूमीनंतर मुंबईतल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकाला भेट दिली. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात मोदी सत्तेत होते म्हणून राम मंदिर झालं याचा पुनरुच्चार केला. मोदींनीही आपल्या भाषणात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. राहुल गांधींकडून मी सावरकरांचा अपमान करणार नाही हे वाक्य म्हणवून घ्यायची हिंमत दाखवा असं आव्हान विरोधकांना दिलं. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काँग्रेस, ठाकरे गट यांनी घेतलेली भूमिका यावरही मोदींनी निशाणा साधला. मुंबईत ठाकरे गटानं महाराष्ट्र धर्माची लाईन मोठी केली आहे. मुस्लिम मतही एक गठ्ठा काँग्रेस आणि ठाकरे गटाकडे जाण्याची चर्चा सुरू आहे. त्यात घाटकोपरच्या रोड शो नंतरही भाजपला हिंदुत्वाचा मुद्दा मांडता आला नव्हता. त्यामुळं या सभेतून महायुतीनं हिंदुत्वाचा मुद्दा अधोरेखित केला. जे मतदान पक्षफूट, ठाकरे की शिंदे आणि इतर कारणांमुळे बाहेर पडणार नाही अशी चर्चा होती, त्यांना बाहेर काढण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा महत्त्वाचा असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळेच मोदींच्या या सभेतून हिंदुत्वाचा मुद्दा हायलाइट करून ठाकरेंकडे न जाणारी आपली मतं बाहेर काढणं आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक नेणं या दोन्ही गोष्टी साध्य झाल्याचं बोललं जातंय. तिसरा मुद्दा म्हणजे मराठी मतांना घातलेली साथ. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी या सभेत बोलताना मोदींकडून पुढच्या पाच वर्षांसाठी कुठल्या अपेक्षा आहेत ते सांगितलं. यातला पहिलाच मुद्दा होता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं. दुसरा मुद्दा होता मराठा साम्राज्याचा इतिहासाचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करणं. तिसरा मुद्दा होता शिवरायांच्या गडकिल्ल्यांना जुनं वैभव प्राप्त करून देणं. चौथा मुद्दा होता मुंबई गोवा महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण होणं. यातला आणखी एक मुद्दा होता मुंबईच्या रेल्वेकडे लक्ष द्यावं, ती यंत्रणा सुरळीत चालावी. हे झालं राज ठाकरेंच्या भाषणाचं.
पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणाची सुरुवात जय भवानी जय शिवाजी या घोषणेनं केली. त्यानंतर कसे आहात तुम्ही असा प्रश्न मुंबईकरांना मराठी भाषेतून केला. भाषणाच्या सुरुवातीलाच मोदी मुंबई हे नुसतं स्वप्न बघणारं नाही तर स्वप्न जगणारं शहर आहे असं म्हणाले. विकसित भारतातली मुंबईची भूमिका त्यांनी अधोरेखित केली. मुंबई मागच्या दहा वर्षात दहशतवादी हल्ले, बॉम्बची भीती यापासून सुरक्षित झाल्याचं सांगितलं आणि हा मुद्दा मतदान करताना डोक्यात ठेवा असंही मोदी म्हणाले. सभेनंतर मोदींनी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला भेट दिली. तिथं डोकं टेकवून बाळासाहेबांना वंदन केलं. आता हे सगळे विषय थेट मराठी अस्मितेला, मुंबईच्या अस्मितेला कनेक्ट करणारे. मराठी विरुद्ध गुजराती, मराठी विरुद्ध अमराठी, महाराष्ट्र धर्म या मुद्द्यांवर ठाकरे गटाचा आणि काँग्रेसचाही जोर आहे. त्यामुळं त्याला छेद देणं, मुंबईत मराठी मतांची बेरीज लावणं या सभेतून रडारवर असल्याचं दिसलं. भाजपनं दिलेले दोन गुजराती उमेदवार, महाराष्ट्रातले उद्योग भाजपनं गुजरातला नेण्याची टीका, या सगळ्यामुळे होणारं डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न मराठी अस्मितेला साद घालून करण्यात आला असं बोललं जातंय. कारण ठाकरे गटाची महत्वाची ताकद ही मराठी मतं आहेत. जर मराठी मतांचं विभाजन झालं ते आपल्या बाले किल्ल्यातच ठाकरे गटाला आणि पर्यायानं महाविकास आघाडीला बॅकफूटवर नेणारं ठरू शकतं. मोदींच्या सभेतून चौथा मुद्दा अधोरेखित झाला तो म्हणजे विकासाचा. विरोधकांवर टीका करताना मोदींनी त्यांनी जनादेश चोरला अशी टीका केली, पण त्यानंतर त्यांनी bullet train, Mumbai metro, J N P T मधल्या कंटेनर टर्मिनलचं काम अशी मुंबईशी संबंधित कामं विरोधकांनी रोखली असा आरोप केला. त्यानंतर भारताच्या अर्थव्यवस्थेचा झालेला विकास, मागच्या दहा वर्षात बदललेली परिस्थिती, कर्ज सुविधा, आरोग्य सुविधा, लाभार्थी याबद्दल भाष्य करण्यावर मोदींचा भर होता. त्यांनी आपल्या भाषणात अटल सेतू आणि मुंबईचे इतर प्रकल्प हायलाइट केले. साहजिकच मोदींनी विरोधकांवर टीका करताना जास्त भर विकासावर दिला. एका बाजूला महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती जास्तीत जास्त अधोरेखित केली जात आहे, त्याला मोदींनी विकासाचं काउंटर उभं केलं, ज्याचा फायदा मुंबईच्या शहरी भागात निश्चितपणे होऊ शकतो, ज्यामुळे ठाकरेंची ज्या मतांवर भिस्त आहे तो सहानुभूतीचा मतदार मागे पडून भाजपची बाजू भक्कम होऊ शकते. महाविकास आघाडीकडून केले जाणारे आरोप विरुद्ध मोदींचा विकास असं चित्र उभं करण्याचा प्रयत्न मोदींच्या सभेतून करण्यात आला. मोदींच्या सभेमुळे पाचवा मुद्दा चर्चेत आला तो म्हणजे काँग्रेसला केलेलं टार्गेट. अगदी राज ठाकरेंनी राजीव गांधी यांच्या शहाबानो प्रकरणातल्या निर्णयावर टीका केली. त्यानंतर मोदींनी काँग्रेसला रडारवर घेतलं. जर महात्मा गांधींचा सल्ला ऐकून काँग्रेस तेव्हाच विसर्जित केली असती तर आपला देश पाच दशकं पुढं असता. मतांच्या तुष्टीकरणासाठी ओबीसी समाजातून आरक्षण देण्याचा काँग्रेसचा विचार आहे, पण मोदी त्यांना दलित आणि मागास वर्गाचं आरक्षण कधीही खेचू देणार नाही. तुम्ही जुन्या पंतप्रधानांच्या भाषणातले मुद्दे जाऊन बघा, त्यांचे देशाप्रतीचे विचार बघा, असं म्हणत मोदींनी काँग्रेसला लक्ष्य केलं. या इंडिया आघाडीने अख्ख्या देशाला फसवले, कसाबनं मुंबईला रक्तबंबाळ केलं, त्याला हे क्लीन चिट देतात.
पाकिस्तानची भाषा बोलतात, सर्जिकल स्ट्राईकला भारतीय सेनेच्या पराक्रमाला खोटं म्हणतात, हा विषय मांडत त्यांनी काँग्रेसला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. आता या सगळ्यामुळे होणारा परिणाम म्हणजे मोदींनी वोट ट्रान्सफरवर घाला घातला. मुंबईच्या सहापैकी चार जागा ठाकरे गट लढवतोय तर दोन जागा काँग्रेस. दोघांनाही एकमेकांच्या मतांची सारखीच गरज आहे. पण मोदींच्या टीकेमुळे काँग्रेसचं ठाकरेंकडे जाणारं मतदान थांबलं तर ठाकरेंची अडचण होऊ शकते. सोबतच दोन जागांवर ठाकरेंची मतं काँग्रेसकडे एक गठ्ठा शिफ्ट होणं कठीण होऊ शकतं. त्यात काठावरचे मतदारही काँग्रेस आणि ठाकरे सेनेकडे जाण्याची शक्यता निम्म्यावर आणण्याचं काम मोदींनी केलं, जे साहजिकच सहानुभूतीच्या मुद्द्यावर मिळणाऱ्या फ्लोटिंग वोट्सलाही डॅमेज करू शकतं. थोडक्यात मराठी विरुद्ध अमराठी, मराठी विरुद्ध गुजराती, महाराष्ट्र धर्म विरुद्ध हिंदुत्व आणि सहानुभूती विरुद्ध पक्षफोड असा बेस महाविकास आघाडीनं विशेषतः ठाकरे गटानं मुंबईत तयार केला होता, ज्याला शिवाजी पार्कवर राज ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेतल्या या पाच मुद्द्यांनी छेद देण्याचं काम केलंय असं बोललं जातंय. आता हे मुद्दे ग्राउंडवर किती निर्णायक ठरणार आणि या सभेतले पाच वार किती डॅमेज करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या मोदी राज सभेचा इफेक्ट नेमका काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.